बेटा, ठीक आहे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छोट्याशा छानशा व्लॉगमध्ये, कारण आज अ, छोटासाच व्लॉग बनवीन तुमच्यासाठी व्हिडिओ, कारण गायू स्कर्ट घेऊन आले घालते, गायूबद्दलच व्हिडिओ बनवणार आहे. माझ्या एका बहिणीचं म्हणणं आहे, म्हणजे असं मी कमेंटवरनं बनवणार असं नाही, तुमच्या मनात जी डाऊट असेल ती क्लिअर करा म्हणून फक्त तेवढीच माझी ख्वाहिश असणार आहे आणि तेवढीच माझी विनंती असणार आहे. तर रुक बेटा, मैं दो मिनिट बात कर लेती हूँ. तर बेडवर आलेली आहे, बेड साफसफाई चाललेली आहे. पूर्ण बेडाचं बेडचं गायीनं बसून पूर्ण म्हणजे असं कचरा कचरा केलेला आहे. तूने नमकीन खा की टिफिन का रख दिया? नमकीन नमकीन का पॅकेट लिया? नमकीन दिलं होतं तिला, म्हणजे अं, आलू भुजिया, बटाट्याचं भुजिया, म्हणजे कॅन्टीनचं, ते खाऊन पूर्ण गायूनं काय केलं, सांडलेलं आहे. तर चला सुरुवात करते. माझ्या एका बहिणीचं म्हणजे कमेंट आहे, अशा आता कोणच करत नाही असं, आणि मी कुणाच्या मनात एखाद्याच्या माझ्या बहिणी या मावशीच्या आपल्या परिवारातल्या कुणाचं पण असं डाऊट असेल तर क्लिअर करायला सांगणार आहे हात जोडून. ती पण मी काय वाईट बोलणार नाही आणि विमानामुळं तुम्हाला ऐका येणार नाही. ही बुगा घेऊन आली, ही आलू भुजा गायूने खाया खाया ना.
नहीं, कहती नहीं.
हाँ?
कहती नहीं है, पापा लाए कहती.
आप कैंटीन का है, पापा ने लाया कैंटीन से. ओके, आपने सुन लिया? उधर रुको, थोड़ा कंघी कर दो, मैं अभी चोटी बना देती हूँ तुम्हारा. जाओ कंघी करो. हाँ, मैं बात करती हूँ भाई, बीच बीच मध्ये डिस्टर्ब करती.
ये नहीं चाहिए मम्मी को.
हाँ.
आपको नहीं चाहिए, ये चाहिए.
हाँ तो कलो कलो, तुम कलो. हे सगळं घेऊन आले ते, दोन डबल घेऊन आले ते केसीने.
आप आप काम करो मेरा.
मैं करती हूँ, रुको ना, दो मिनिट बात करने दे. तर मा- बोलण्यातच जाते निघून. तर मा- ताईंचं म्हणणं आहे, ताई फक्त आणि फक्त गायीसाठी आम्ही व्हिडिओ बघत आहे, फक्त आणि फक्त गायीचे व्हिडिओ बनवते आणि सकाळी टाकलेल्या व्हिडिओवर तुम्ही कमेंट बघू शकता, काय वाईट नाही त्या ताईंचं आणि राग मानू नको ताई. मी पहिली गोष्ट तर राग मानत नाही, कारण माझे तुम्ही परिवार आहात, तुमच्या मनातलं जी आहे ते तुम्ही बोलता, पण माझ्या मनातलं पण तुम्ही ऐका आता मी काय बोलते. तर तुम्ही पण राग कुणी मानून घेऊ नका. किशू इधर आ, थोडंसं बैठ के बात करने दे, शांत रहे. तर असं करत असतं, मग त्यातून मला तुम्हाला वेळ काढून सुद्धा मी व्हिडिओ टाकत असावं लागतं. आणि लहान बाळ आहे, सगळ्यांना आवडतं, सगळेच लहान बाळ सुंदर असतात आणि त्यांचे बोलणे चांगले असतात, सर्व असतात. तर त्यातनंच एक गायू लहान बाळ आहे. तर आता गायू मोठी होत चालली, इतकं सुंदर सुंदर बोलते, त्यामुळे तुम्हाला मनात खूप काय असतं की गायूचं हे बघायचंय, ते बघायचंय. तर गायूचं लय काय तोडफोड चाललेली असती. गायीनं तोडला बघा, चुप म्हणती, गायूनं तोडला वेट काटा, वेट करायचा तो वजनाचा काटा तोडला आणि काय काय लय तोडफोड केली गायूनं, ओढायचं फेकायचं खूप चाललेलं आहे, त्यामुळे नजर खूप ठेवावी लागते. तर मला माफ करा, सुरुवात करते. ती मला चूप म्हणते. बघा, विमानाचं ऐकू का तुला लक्ष देऊ का डोकं चालवून तिथं शब्द देऊ बघा. तर मला माफ करा. अजून म्हणते तू बी माफ कर बाई. तर अं, आमचे व्हिडिओ टाका.
ये ये.
तर ताई यूट्यूब फॅमिलीमध्ये मला आता माझी सुरुवात करायची आहे कामाची, ठीक आहे. मला खरं खूप गरजेचं आहे माझ्या कामाची, कारण यूट्यूबवर का नाही एवढे काय पैसे नाहीत ना, आपल्याला व्ह्यूज आहेत ना काय आहेत. जेवढे माझे पसंत करतात माझे भाऊ बहीण मला कायमचे असते, तेवढेच मला आशीर्वाद प्रेम हवा आहे. चला ज्याला आवडेल ते ते व्हिडिओ आपले पाहतील, ठीक आहे. तर मी कधी वाईट कुणाला बोलणार नाही. तर काय म्हणले मी सर्वांना म्हणणार आहे, जी राज तुम्हाला गायूचं व्हिडिओ बघण्यासाठी का आवडतं, एक राजश्रीच्या आपल्या मनात बसलेला आहे. आज जे पण आम्ही दिसतोय, आपला परिवार आमचा, जे पण लहान मोठे, फक्त आणि फक्त राजश्रीमुळे आपण यूट्यूबवर दिसतो. तर त्यामुळे सोशल मीडियावर दिसल्यामुळे तुम्हाला काय होतंय की आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीमध्ये कुणा ना कुणा मनातला डाऊट आहे ना, ही मुलगी आहे आता कुठल्या कुठले कांड हे ओळखलं तुम्हाला माहित आहे. मुलगी आणि मुलग्यात आपण अंतर करत नाही, पण दलिंद्री असे खूप असतात, ठीक आहे. दलिंद्री असे खूप असतात आणि सोशल मीडियापासनं मुलांना थोडं, मुलगी असो या मुलगा असो, थोडं डिस्टन्समध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे, हाय ना. हे कमेंट तुम्ही नक्कीच करा. त्यांना थोडंसं सोशल मीडियापासून आपण लांब करू, हे खूप गरजेचं आहे. कारण गायूमध्ये खूप येते, आता किती वेळा त्याला मी हकलत होती तर व्हिडिओमध्ये येते, त्यामुळं मला मजबूरून गायूला घ्यावं लागतं. तर सोशल मीडियामध्ये माझ्या बहिणी आहेत, मला जेवढे ओळखतेत, मला जेवढे मानतेत, जेवढे मी सर्वांना मानते ते मला मानतात, त्यांना ना माझी काही ना काही भाजी म्हणा, घरातलं कामं म्हणा, गायूची देखभाल म्हणा, सोनू पिलूची देखभाल, माझी तिन्ही मुलं मला सारखी आहेत, एक बोलते हा.
मम्मा, तो मैं करनी पास दिया.
आणि दुसरी गोष्ट आहे, ऐकणार नाही गायू अशी करते. दुसरी गोष्ट आहे शिलाईची, ती कामं सुरुवात करायची आहेत. खूप माझ्या बहिणींना माझे कामं शिकायत, माझ्या मावशींना पण, आणि खूप वेगवेगळे शिलाईमध्ये सगळे येतात बघा. अशी करते, खाली पाय वर केलंय, ह्यामुळं मला सोशल मीडियावर गायूला घ्यावं लागतं, हा ती येते म्हणून. नाहीतर मी सोशल मीडियावर आता हळूहळू करून नको म्हणते, पण ती लहान आहे अजून, त्यामुळं तिला जास्त करून आणि मग म्हणून माझे कामं टाकावी लागणार.
आ ये मम्मा,
माझी बहिणी आहेत ना मावशींसाठी. तर ताई माझं म्हणणं आहे, ताईंचं म्हणणं आहे की ताई फक्त आणि फक्त गाईचं व्हिडिओ टाका. ताई मी एकच म्हणते तुम्हाला, तुम्ही माझी बहीण आहेत, मला काही तुम्हा मला राग आला नाही, तुम्हाला पण बोलीन मी, तर काही राग घेऊ नका, कारण तुम्ही एक आई आहे, मी पण आई आहे. आणि तुम्ही माझ्या जागेवर फक्त ठेवून बघा की सोशल मीडियावर काय झालेलं आहे, सोशल मीडियापासून मुलांना काय घडतं आणि सोशल मीडियावर आता काय काय चाललेलं आहे हे आपण सगळेच बघत आहोत.
मम्मा, मम्मा, मम्मा मानू पहले
त्यामुळं सोशल मीडियापासून स्वतःला पण खूप गरजेचं आहे लांब ठेवणं, कारण मोबाईल आल्यापासून सर्वच मेंटलिटी, मतलब आपले जी हेल्थ आहे, जी विचार करण्याचं जे पण आहे सगळे बिघडून सगळ्यांचे गेलेत.
नहीं चलती नहीं मानूंगी, मानूंगी
सगळ्यांचे पहिले किती गप्पा गोष्टी असायच्या आणि गोष्ट सांगितलं की जाऊन बसायचं, लय काय चांगलं वाटायचं, बाबाच्या तोंडून बघायचो आम्ही, ऐकायचो आणि झोपायचो, बाबाला म्हणायचो ती कहाणी ऐकवा, ती गोष्ट ऐकवा.
दादा तू
असं आता काही नाही. मोबाईल भेटली, माझं पण म्हणते, सगळ्याचं म्हणते, वेगळं, मुलांचं पण वेगळंच.
मिस्टरांचा मिस्टरांचा तर वेळ भेटत नाही माझं. तर अशी गोष्ट पहिली नव्हती. माझा मुलगा झोपला का, मुलगी कुठं आहे, ये बाळा, रुक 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 रुक, तू मग थोडा बात करने दे, बीच में डिस्टर्ब करते, माझे बाल खेचणार, चलो उधर. तर अशी करत असते.
नहीं ये ये आपको चाहिए.
हा नहीं नहीं, मैं बाद में कर देती हूँ, तुम थोड़ा सा दो मिनट रुक जा, प्लीज प्लीज प्लीज. आणि त्यामुळं ना असं असायचं, आता काही नाही. त्यामुळे सोशल मीडिया अशी आहे. आणि राजश्रीबद्दल बघता ताई, माझं एवढंच म्हणणं आहे तुमच्या तुम्हा सर्वांना, आज मी हात जोडून विनंती करते की राजश्री बद्दल तुम्ही बघता, आज तुम्ही तो विचार करू नका की राजश्रीची मुलगी आहे होती, राजश्री आई होती, अरुण दाजी, हा राजश्री जयश्री, ठीक आहे, अरुण दादू आपला दादू पप्पा होते, हे तुम्ही विसरा, डोक्यातून काढा थोडं. गायू बोलून देत नाही ना, मध्ये मध्ये करत असते. तर माझं म्हणणं आहे ते थोडं आपल्या डोक्यात असणारच की कायमचं, हे कुणाला विसरणार नाही. मी खरं अं, माझ्या ह्याच्यातून मी म्हणते, मनातून न देवा पुन्हा मुला मुलांचं या मिस्टरांचं सगळ्याच हे करून मी मी म्हणते की ही माझीच मुलगी मला वाटते, माझीच आहे, मी जन्म दिलेला असं. हे तुम्ही पण विचार करून घ्या की ही जयूची आणि दाजीची मुलगी तुमच्या फौजी साहेबांच्या आपल्या.
मैं नहीं आपको चाहिए, नहीं हूँ मैं आपका,
हा मेरा जयू नाही आहे. बघितलं का अशी करते, त्याला काय बोलायचं नाही.
मैं गरीब भी नहीं हूँ,
ती गायू भी नाही है, जयू की बच्ची भी नहीं है, ठीक है, ओके, ती वो कोणी नहीं है. तर ताई माझं एवढंच, बच्चे भी नहीं, कोई नहीं है.
बच्ची भी नहीं हूँ मैं.
अभी गुस्सा सुन लिया तो सुना करो. हाँ मैंने भी सुना दिया, मैंने भी सुना दिया सब कुछ. तर ती का नाही राजश्रीचं हे मनात असेल तर हे विचार काढून टाका.
बात है,
लाजेचिली जयचिली असेल तर मनात काढून टाका. आणि मी म्हणते लहानापासून तुमच्या विचार असू असू द्या, ही जयूचीच मुलगी आहे आणि ही आवीचीच मुलगी आहे. आवी म्हणजे ह्याचे पप्पा, ह्यांचीच मुलगी आहे.
नहीं नहीं हूँ मैं.
हेच विचार ठेवा. आपल्याला माहीत असणार, पण कधीही ताई हे मनात ठेवू नका की तिचाच व्हिडिओ टाका. मला तिन्ही माझी मुलं सारखी आहेत, तुम्हाला पण सारखीच आहेत, आणि असली नसली तरी सारखी माझी ठेवावं लागेल.
खाली का मम्मा,
आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा व्हिडिओमध्ये येतच असते, आहे का नाही? सारखे व्हिडिओ पण बघून गायूचे तुम्हीच बोर होणार आहे, तुम्हीच होणार आहे. काय वाटणार आहे, ही पुढं करते मुला. आता बघितलं किती मला भांडली, मी तिला हट म्हणलं की थोडंसं व्हिडिओमधनं, तर असंच आहे.
अरे मम्मा
ती बघा, तिचा अभ्यास घ्यावा लागतं खूप खूप काय आहे.
बोले
तर मला समजून घ्या, फक्त राजश्रीचं जे डोक्यात तुमचं आहे, कुणाच्या राहिलं असेल, सगळीच म्हणते जयू तुझीच वाटते, तर माझीच आहे, मी खरं सांगते माझीच आहे, मी जन्म दिलाय, हेच तुम्ही मानते तसं आम्ही दोघं मानतो, तसे तुम्ही पण माना. आणि दुसरी गोष्ट आहे, नका त्याला परक केल्यासारखं मला कमेंट करू, म्हणजे तिचेच व्हिडिओ म्हणजे तुम्हाला शिकायला पण काय हवं आहे, मला पण आवडेल की हां चला काय वेगळं टाकलं. सारखं सारखं गायूचं टाकलं मला पण बरं वाटणार नाही, हिच्या पप्पांना पण वाटणार नाही, आणि परिवारातलं कुणाला रिश्तेदारातलं ह्यांना पण नाही, आणि तुम्हाला सुद्धा वाटणार नाही की हां हिला पुढं करते अशी करते. तुम्हीच बघता त्याला हजार वेळा काढल्यानंतर व्हिडिओमध्ये येतच असते, त्यामुळे मी मला मजबूरून घ्यावं लागतं.
मम्मा देखो मम्मा, डोरेमोन डोरेमोन
पण येणार की, असं पण नाही. आता सोनू पिलू शाळेत चालले ते येतेत का, कारण त्यांना टाइमच नसतो. तशी हिचं पण होणार आहे, आता लहान आहे म्हणून येते.
ओके
आणि जेवढे येते ताई तेवढं बघून घ्या, आणि त्यातच
मम्मा
मला पण सपोर्ट करा की ताई तू अशी कर तशी कर, ते काम पाठव, भाजीचं रेसिपी सगळं टाकेन, तर त्यात आनंदी राहा.
दे दिखाओ
ठीक आहे, वाईट कुणीच मानून घेऊ नका. माझं वाक्य कुणालाही शब्द माझे कुणा कुणाला टोचून बोलण्याचे या मन दुखवण्याचं असं काही नाही, पण माझं मन दुखतं की परक केल्यासारखं होतं. आणि मला असं वाटतं की राजू आणि राजश्री आणि दादूच्याच अजून तुम्ही राजश्रीच्या ह्यानेच ओळखता आणि तिच्याच थॉटने बोलता असं वाटतं. तसं नका करू, ठीक आहे. वाईट पण वाटून घेऊ नका. हे माझे आहे ते सर्वात तुम्हाला बघायला भेटेल, ठीक आहे. आणि कमेंटबद्दल व्हिडिओ नाही बनवलेला मी, आणि हे सर्वांच्या मनात कुणाच्या डाऊट असेल त्यांना मी क्लिअर करण्यासाठी, आणि बघताच हजार वेळा येत असते.
मम्मा नोबिता
तर चला गायचे चमत्कारी व्हिडिओ या ते जे हां नमस्कार, आणि गमतीचे आता बघा मला शिकवते सगळे येतील, गमती जमतीचे अभ्यासाचे, त्याच्या बापासोबत काय काय करते पप्पांसोबत तुम्ही तर विचारच करू शकत नाही.
ऐसे मम्मा
अकरा बारा वाजेपर्यंत पोटावर बसून दोघ सोबत बी सगळ्यांसोबत.
पप्पा साबण नहीं, दारू के साबण.
तर चला काळजी घ्या, आणि चुकलं असेल तर मला माफ करा, पण तुमची कमेंट नक्कीच टाका कुणाला काय काय वाटतंय ते.
मम्मा मत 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 मत.
ठीक आहे, धन्यवाद. मत म्हणते मला नको.